Welcome to new vlog मित्रांनो. तर आज संडे असल्या कारणानं मी आज घरी आहे आणि vlog पण मीच सुरुवात करत आहे. बघू शकता लहान लहान लेकरं सगळं खेळू लागले त्या तिथे येते. तर अजून माझं ब्रश करायचं, आता मी ब्रश करणार आणि फ्रेश होणार. आणि विषय असा आहे की आज संडे असूनसुद्धा पण मी आज घरी थांबणार नाही, कारण आज सरानं मला बोलवलं आहे. पण थोड्या वेळासाठी का होईना बोलवलं आहे, पण जावं लागेल. पण तिथं किती उशीर लागेल काय सांगू शकत नाही. म्हणजे आज मी जास्त व्लॉगमध्ये नसणार म्हणून सुरुवात तरी करावं म्हणून म्हणलं केलं. तर आज विषय असा आहे, आज दीपूचं लुक बघा, साडी चक्क साडी घातली तिनं.
Welcome to new vlog. New व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना.
कसं वाटते साडीमध्ये तिनं सांगा मला कमेंट करून लगेच व्लॉगमध्ये. आज साडीमध्ये तू फर्स्ट टाइमच असेल मला असं वाटतं. आज एवढं म्हणजे आपण ब्लॉगिंग सुरू केलो त्यामध्ये व्हिडिओमध्ये फर्स्ट टाइमच. आता तुम्ही पण साडीमध्ये बघत असेल ना बघितलेले लोक, हा ना फ्रेंड्स. मला मी म्हटलं ते साड्यांना काही जंग लावून ते काय किडे लावून ठेवायचेत काय म्हणलं कपाटात, मला रोजचा वापर नाहीतर कपडे.
मी आज टी शर्टच घातला होता, टी शर्टच घातला, पण त्याच्यावर कॉफी सांडली.
हा मग दुसरं कपडे कुठले परत टी शर्टच घालू लागले होती.
मग
म्हणलं नको बदल, म्हणलं आज काहीतरी वेगळं चेंज करू. आणि थोडंसं एखादं शॉर्ट्स पण शूट करायचं मी असोच, तर मी आता लगेचच आवरून घेणार आहे आणि शॉर्ट वगैरे घेणार आहे त्याच्या साडीवर पण नाही आहे, तर मी पण आवरून घेतो आणि मग शॉर्ट वगैरे करून बघू पुढं काय होतं. ठीक आहे. स्वयंपाकाला वरण,
वरण वांग,
वांग,
भात,
भात वगैरे चालू आज वांग आहे. ठीक आहे. मग कारण मी टिफिन वगैरे घेऊन जाणार नाही, कारण उशीरनं जाणारच आहे, 12 12:30 ते 1 पर्यंत. तर मग जेवूनच जाणार आहे मी. ठीक आहे ठीक आहे. तर मी आवरून घेतो तोवर हिचा पण स्वयंपाक होतोय, मग बघू.
क्रियांश झोपलाय खाऊ खाऊन.
खाल्ला का तो खाऊ नक्की?
खाल्ला खाल्ला, खाऊन झोपला.
बरं ठीक आहे. तो झोपला तर तो उठोस तर आमचं दोन्ही म्हणजे माझं आंघोळ मी फ्रेश होऊन सगळं होतो आणि हिच्यासोबत एका मी आत्ता सांगितल्याबद्दल एक शॉर्ट बनवायचं प्लॅन केलं, तर ते पण लवकरच व्हायला पाहिजे, कारण क्रियान सुटला तर तो करू देत नाही, म्हणून त्यासाठी लवकरात लवकर आवरून घेतो आम्ही.
क्रियांश उठला होता जस्ट. आमचं रील पण शूट करून झालेलं आहे आणि बसले जेवायला, उशीर झाला आहे.
उशीर झाला म्हणून काय
फोन आला होता का?
मी केलतो फोन.
ते जेवून घेत होते, मी पण जेवते आता. क्रियांश उठल्यानंतर खाऊ खाऊन घेईल.
मस्त आहे त्यांना पण.
लवकरच झाला,
लवकर झाला, लवकर झाला.
लवकर 2 टेकमध्ये झाला आमचा.
आज पण एक रील्स तुम्हाला 1 वाजता भेटेल पाहायला, शॉर्ट व्हिडिओ.
असं कसं का बोलते तू? असं
आजच टाकलाय ना तो शॉर्ट व्हिडिओ.
आज टाकणार, पण आता हे vlog आपण उद्या टाकणार ना, ते उद्यामध्ये तर कालमध्ये येत आहे.
आपण त्यांना कळणार ना की मी आज म्हणजे हे म्हणते, आज ऑलरेडी बघतील ना ते व्हिडिओ, ते मी सांगते. चला मी पण जेवण करून घेते. वांग्याची भाजी बरोबर झाली आहे का? चांगली झाली आहे?
मस्त झाली, थोडीशी मीठ जास्त
मीठ जास्त नाही झालं, ते कांदा लसूण मसाला आहे ना, त्यात ऑलरेडी मीठ असतं. मला लक्षात नाही, टाकल्यावर विसरले मी. आणि वरण माझ्या आवडतं, यांचं ना आवडतं. तर आता आम्ही जेवण करून घेतो. हे जातील जॉबला, आता किती वाजता येणार आहेत माहीत नाही, टायमिंगच नाही आहे.
मग तर जेवण चालू आहे.
चालेल, मी पण जेवून घेते. क्रियांश उठला आत्ताच आणि उठल्या उठल्या त्याने लगेच त्याचं काम चालू केलेलं आहे. काय करतोय बेटू? हां, शेंगा आहेत का ते? बघा, आत्ता सगळं आवरून ठेवलं होतं मी व्यवस्थित सगळं. हां, लगेच अजून तो पाणीसुद्धा नाही पिला तोपर्यंत त्याने चालू केलं हे सगळं. मग आता त्याला खायला घेते. क्रियांशला घेतलं जेवायला वाढून. आता क्रियांश आमचा. आज वातावरण पण परत सेम झालं, ऊन गेलेलं आहे. हळूहळू आता परत पावसाचं वातावरण झालं लागलं आहे रोजच्यासारखं, पण ऊन तर गेलं. त्यामुळे बघू क्रियांशला इथे गॅलरीमध्ये उभं राहूनच खाऊ घालेन मी. क्रियांश चल ये ये. कोणाला कोणाला आणतोय? माशीला? हां, बंद करा ते ट्रायपॉड करून ठेवा बंद. तसं नीट ठेवायचं, सावकाश सावकाश ठेवायचं, सावकाश. हे क्रियांश आणि ते बंद करून देते तुला, दे. असं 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 बंद वाजलेलं आहे. मी घेते चहा आणि क्रियांशला थोडीशी भूक लागली, त्यामुळे त्याला पण थोडासा खाऊ घालणार आहे मी आता. काय खाणार दादू? चक्कू. ओके, त्यासाठी चहा. बर बर बर. हां, कुठे बसून?
चटईवर बसून खाणार आहे का? हा, झोपलाच नाही परत तो. झोपतो म्हणला आणि झोपलेला नाही आहे तो. आणि आता ह्याला खाऊ घालणार आहे आणि खाऊ घालून झाल्यानंतर आपण टेरेसवर जाऊ. हां, ओके. टेरेसवर मी तांदूळ टाकलेले आहेत जरा वेळ, तर ते मी आता चहा पिऊन मग वरती जाणार आहे क्रियांशला घेऊन. ते आणून ठेवते, नंतर परत मी विसरून जायचे. हा ना क्रियांश? त्यामुळे पटपट पटपट खाऊ खाऊन घे. ओके, डन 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 डन. ओके मग तू ओके. <laughs> आली आहे मी टेरेसवरती आत्ताच. क्रियांशला दिला थोडा वेळ बॉल खेळायला. वारं छान सुटलंय. तांदूळ टाकले होते, त्याच्यावर नको टाकू, नको नको नको, उतर खाली बाऊ. झालेत बऱ्यापैकी क्लिअर. तिकडे टाक, तिकडे पडला बॉल तुझा. जा जाण. हां, खेळा. तुला तांदूळ भरून घेते मी. आण, घे, चल इकडे ये. तांदूळ भरून घेते, वारं खूप आहे. हां, त्याच्यावर टाकतो, गेला बॉल तिकडे पळत. तर वरून आली आहे मी आणि ड्रेस चेंज करून घेतला, कारण क्रियांशला आता खाली घेऊन जायचं आहे आणि साडीमध्ये मला इकडं तिकडं पळणं होणार नाही, त्यामुळे पहिलं मी चेंज करून घेतलं. आता क्रियांशला घेऊन खाली जाते, जरा वेळ त्याला खेळवते आणि मग नंतर वरती येते. बाय <laughs> बर बाय. क्रियांश कुठे चाललो आपण आता? क्रियांशला घेऊन चालली आता दुकानात. थोडं सामान पण आणायचं होतं, त्याचं फिरणं पण होतं आहे, त्यामुळे त्याला घेऊन चाललं. मस्त बसलाय तो, गाड्या बघत बसलेला आहे इकडे तिकडे. त्याचं फिरणं पण होईल आणि मला सामान पण आणणं होईल. सामान घेऊन झालं आहे माझं आणि चालली आहे मी घरी आता. क्रियांश पण आहे पाठीमागं. सावकाश सावकाश पुढे बघून चल. चला, बाहेर आले की काहीतरी काहीतरी घेतच असतो तो. चल इकडे, कशाला पण हात लावायचा नाही आहे इकडं. आईस्क्रीम तर ठरलेलंच असतं, बाहेर आलं तर तो काही सुधरू जात नाही. आईस्क्रीम तर त्याला लागतं म्हणजे लागतंच. त्यामुळे मोस्टली मी दुकानात कसं यांनाच जायला सांगते. मी आले ना, ए तिकडे जाऊ नको, चिची आहे, इकडे ये, इथून ये. त्यामुळं मी कमीच येते. मग थोड्या वेळाने वरती जाईन. वरती जायला त्याला घाई लागली आहे, कारण आईस्क्रीम आहे ना बॅगमध्ये, त्याला ते खायचं चाललंय की तो कधी खाईल ते.
आहे का नाही? 40 रुपये किलो आहेत खाणे बटाटे.
होय, ते 50चे 1.5 किलो.
आत्ताच आली आहे मी वरती आणि आल्यानंतर क्रियांश बसलाय, सामान आणलं, आता दिवाबत्ती करते, भांडी घासून घेते. पहिलं भांडी आहेत घासायची. काय पाहिजे?
चमचा दे, चमचा दे, चमचा दे.
Thank you.
Thank you.
They, me open करून देते.
नको.
तुला येतं का ओपन करता? अरे सांडेल सांडेल सांडेल, दे मी देते. अगाऊ, अरे बापरे क्रियांश, जरा फ्रीजमध्ये ठेव, हे मेल्ट झालं, मेल्ट झालं, मेल्ट. खा, मांडी घालून बस. हा शाबास. हे कसं खाताना हे बरोबर सगळं सुचतं, मांडी घालायचं सुचतं. छान आहे का?
छान.
खा. मम्मा भांडी घासती. हा, क्रियांश झोपलेला आहे. 10, 10:15 वाजत आलेले आहेत. क्रियांशला आत्ताच झोपवलं, उशीर केला त्याने झोपायला, झोपत नव्हता तो लवकर, त्याला झोपवलं आत्ता. आणि मला आता मी जेवायला वाढून घेते. गणेश त्यांना यायला उशीर होईल, त्यामुळं मी जेवून घेते. आल्यानंतर त्यांना उशीरच लागेल त्यामुळे. आणि जेवायला तर सकाळीच माहिती आहे तुम्हाला मी काय केलं होतं. आता फक्त मी त्यांच्यासाठी गरम चपाती बनवून ठेवली आहे आणि मी आता बसते जेवायला. पाणी ते आलं होतं त्यामुळे भांडी ते घासले. आल्यावर मग क्रियांशला खाऊ घातलं, मग त्यामध्ये त्याला मग जेवायला मी वाढून घेतलेलं. मी किचनमध्येच बसते आज. हे थोडंसं मी चटपट काहीतरी बनवून घेतलं आहे, मला सारखं लागतं चुरमुरे चिवडा असं लागतं मला सारखं काहीतरी जेवणाबरोबर. तर मी आता जेवून घेते वेबसिरीज बघत बघत. त्याचा एपिसोड आलेला जे मी बघत असते, वेबसिरीज बघत बघत मी जेवून घेते. आणि आजचा vlog आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय.